नाशिकच्या राजकारणात खळबळ.भाजपने ठाकरे बंधूंना दिला जोर का झटका, पक्षप्रवेशही झाला. बातमी नाशिक येथून. एकाच वेळी दोन्ही ठाकरे बंधूंना मोठा धक्का दिला आहे. उद्धव ठाकरे व राज ठाकरे या दोघांचे महत्त्वाचे शिलेदार आज भाजपवासी झाले. नाशिकच्या राजकारणात आज फार मोठा भूकंप घडला आहे. भाजपने उद्धव ठाकरेंपाठोपाठ मनसे प्रमुख राज ठाकरे यांनाही मोठा धक्का दिला आहे. नाशिकमध्ये मनसेची धुरा ज्यांच्या खांद्यावर होती अशा प्रमुख नेत्यानेच राज ठाकरेंची साथ सोडून भाजपात प्रवेश केल्याने खळबळ उडाली. कालच मुंबईत पत्रकार परिषद घेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मनसे शिवसेना उबाठा युतीची घोषणा केली. त्यानंतर आज भाजपने दोन्ही ठाकरे बंधूंना जबरदस्त धक्का दिला आहे. धक्कादायक म्हणजे नाशिकचे मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. विनायक पांडे, यतीन वाघ व शाहू खैरे यांच्या भाजप पक्षप्रवेशाला आमदार देवयानी फरांदे यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जोरदार विरोध केला. मी निवडणूक प्रमुख असतानाही मला कोणतीही कल्पना दिली नाही असा आक्षेप आमदार फरांदे यांनी घेतला. फरांदे समर्थकांनी याविरोधात मोठे रान उठवले. भाजप कार्यालयाबाहेर मंत्री गिरीश महाजनांना घेरा घातला, परंतु फरांदे यांचा विरोध झुगारून मंत्री गिरीश महाजन यांनी या सगळ्यांच्या गळ्यात भाजपचा गमछा घातला आहे. हे राजकारण है भाई, यहाँ सब चलता है, नागरिकांमध्ये अशी कुजबूज सुरू झाली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.